सध्या एका छोट्याशा मुलाचा एका हलगीवरील डान्स प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून रातोरात तो स्टार झालाय. त्याचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल आणि त्याचा व्हिडिओ पाहतच राहाल. किंवा जाणून घेऊयात या मुलाचं नाव आणि तो कुठचा आहे. तेव्हा त्याचा संपूर्ण डान्स पुढे बघाच आणि अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तुम्ही अनेक तरुण तरुणींचे डान्स पाहिले असतील, मात्र या चिमुकल्याचा डान्स पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. सध्या अनेक सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा मुलगा कोल्हापूरचा असून त्याचं नाव कृष्णा असं आहे. या कार्यक्रमात व्हिडिओ आहे जिथे एका डीजे बॉक्सवर हलगीवरील गाणे वाजत होते. त्यानंतर या गाण्यावर दोन ते तीन तरुण मुलं नाचताना दिसत आहेत. त्यामधील हा कृष्णाचा हलगीवरील डान्सचा व्हिडिओ सध्या अनेक ठिकाणी ट्रेंडिंग करत आहे. एखादा मुलगा देखील असं तुफान डान्स करेल असं कुणालाही वाटलं नाही, मात्र त्याच्या डान्सनं सध्या सर्वत्र धुमाकूळ घातलाय. हलगीवरील कृष्णाचा डान्स एकदा तुम्ही पाहाच. सध्या हा डान्सचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. आत्तापर्यंत या व्हिडिओला पन्नास लाखहून अधिक लोकांनी पाहिलंय, तर दहा लाख लोकांनी त्याला पसंत केले. या व्हिडिओवर अनेक गमतीशीर प्रतिक्रिया देखील येत आहेत.